करू द्यायचं नाही, केलं तर त्याला आडवं जायचं आणि जो करतो त्याला आडवं पाडायचं. आणि आपण बघतो एक दूषित वातावरण गेल्या 4 वर्षापासून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आणि भाषा तर अशी केली जाते, कोण दादा उरलाय म्हणे इथं आता. अरे मतदार दादा इथे मतदार राजा आहे. त्यामुळे ज्याच्या डोक्यामध्ये हवा जाते सत्तेची, जो कोणी गुर्मीची भाषा करत असेल, जो कोणी या ठिकाणी दादागिरीची भाषा करत असेल, याला सर्वसामान्य जनता शिवसैनिक उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की अत्यंत स्वाभिमानाच्या उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या विचारानं प्रेरित होऊन आपण मशाल हातामध्ये घेतली. की जी मशाल क्रांतीचं प्रतीक आहे. कारण दादा, घाट रोड म्हणजे आमचा हा बालेकिल्ला, इथे तुम्ही जहागीरदारवाडी घ्या का तुमचे आमच्या वैतागवाडी घ्या का तुम्ही पार नारायणवाडी घ्या, या सगळ्या वाड्या, या सगळे किल्ले, हे सगळे गड हे खरे शिवसेनेचे किल्ले, हे खानदानी शिवसैनिक आपण ज्याला म्हणू, हे खरं हिंदुत्व आपण ज्याला म्हणू, खरा विचार म्हणू आपण त्याला. आणि आज मला असं वाटतं की या प्रामाणिक सैनिकांसोबत काम करत असताना मनापासून आनंद बघतोय. 2 दिवसामध्ये एक प्रचंड लाट, एक उत्साह, एक जल्लोष, एक उमंग, एक सगळ्यांमध्ये एक उमंग तरंग त्या ठिकाणी आलेली दिसते. आणि म्हणून आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये उद्धवजी साहेबांना आपण जो शब्द दिला की जळगावचे शिवसैनिक, राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे सैनिक यांना सोबत घेऊन आम्ही मशाल त्या ठिकाणी फडकवू. मी कालपासून बोलतोय की मशाल हे क्रांतीचं प्रतीक आहे. मशाल हे दोन अर्थाने घेतली पाहिजे. नंबर 1, की ती अंधारातून प्रकाशाकडे नेते, एक चांगल्या विचाराने आम्ही दिशा देण्याचं काम करतो. पण मशाल या अर्थाने पण घेतली पाहिजे. जर कुणाला अहंकार असेल, जर कोणी रावणाची कोणाची प्रवृत्ती असेल, त्या रावणाची लंका केल्याशिवाय सुद्धा आम्ही जाणार नाही, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. त्या लंकेचा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी नाश केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण सगळे मिळून, पवार हे सगळे खानदानी सगळ्या सैनिक आहेत, या सगळ्यांच्या सोबत आपण प्रामाणिकपणे काम करू, जीवाला जीव देऊन, मागे नाही पुढे नाही, सोबत राहून आपण येणाऱ्या काळामध्ये एक चांगल्या पद्धतीने राजकारणाचं चित्र असू शकतं का, ते चित्र आपण सगळे तयार करूया. जास्त न बोलता आपण सगळे कामाला लागूया. आपली जबाबदारी जास्त आहे, कारण की चाळीसगावातून मोठ्या आणाभाका केले गेले आहे, त्या सगळ्या आपल्याला पुढे आता दाखवायचं आहे खरी ताकद कुणाची. निवडून गेल्यावर विसरून जातो आम्ही, आम्ही कुणाच्या बळावर निवडून आलो, आम्ही कुणाच्या ताकदीवर निवडून आलो. पण मला असं वाटतं की आता वेळ जी आहे त्या सगळ्या वेळ आता मतपेटीतून आपल्याला बटन दाबून मशाल ज्या वेळेस खऱ्या अर्थानं दगदगेल त्यावेळेस कळेल कोणाची काय किंमत आहे. म्हणून आपण सगळे मिळून एक चांगला संकल्प करूया. पुन्हा एकदा या शिवसैनिकांना मनापासून वंदना करतो. जय महाराष्ट्र.